ड्रेसिंग टेबल व आरशाची दिशा, वास्तुशास्त्र सांगते रहस्य. बेडरूममध्ये ड्रेसिंग टेबल आणि आरसा ठेवताना वास्तुशास्त्राच्या सूचनांचे पालन करणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्र सांगते, आरसा पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणं शुभ मानले जाते, कारण या दिशात नैसर्गिक प्रकाश उत्तम मिळतो. बेडच्या समोर आरसा ठेवणे टाळावे, कारण झोपेत आपले प्रतिबिंब दिसल्यास मानसिक अस्थिरता आणि ताण निर्माण होतो. शक्यतो ड्रेसिंग टेबल पूर्वेकडे असावा, ज्यामुळे सकाळी सूर्योदयाचा प्रकाश प्रतिबिंबित होऊन खोलीत सकारात्मक ऊर्जा पसरते. आरशाचा योग्य वापर केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि वातावरण प्रसन्न राहते, सकारात्मक ऊर्जा मिळते. आपल्या वास्तूतील स्पंदने, नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा स्रोत जाणून घेण्यासाठी आपल्या वास्तुतज्ञाकडून वास्तुपरीक्षण जरूर करून घ्यावे. आवश्यक असल्यास वास्तुपरीक्षण आणि वास्तूतील नकारात्मक ऊर्जेच्या निवारणासाठी संपर्क साधावा. धन्यवाद.